अहिल्यानगर येथे नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर तालुक्यातील इंदिरानगर येथे घडलेल्या घटनेत पल्लवी सागर गंगावणे वयवर्ष तीस यांना काही अनोळखी महिला रहानी। गुसुन तसे व घर मालकीन अनिता मजिंद्र रहाणे यांनी मिळून घरात घुसून मारहाण शिविगाळ तसेच सोन्याचे गंठण व मोबाईल हिसकावून नेल्याचा आरोप करण्यात आलाय या दरम्यान पल्लवी गंगावणे यांच्यावर जातीय ओमान कारक भाषा वापरण्यात आली आहे माहिती वंचित बहुजन आघाडीने ही माहिती दिली आहे या प्रकरणात अनिता राहाणे यांचे पती मच्छिंद्र राहाणे हे तलाठी पदावर करत असून त्यांच्या शासकीय पदाचा गैरवापर केल्याचा आरोप आहे वंचित बहुजन आघाडी अहिल्यानगर तर्फे पोलिसांना दिलेल्या निवेदनात या वर्तनाचा तीव्र निषेध करण्यात आहे संघटनेनं मागणी केली आहे की तलाठी मच्छिंद्र रहाणे यांची सर्वांगीण पार्श्वभूमी तपासणी करावी स्थानिक नागरिकांकडून त्यांच्यावर वरदनाची माहिती घ्यावी त्यांची मिळकत बेकायदेशीर संपत्ती व आर्थिक व्यवहाराशी चौकशी करावी महिलांचा विनयभंग व पदाचा गैरवापर केल्याबद्दल शिस्तभंगाची कायदेशीर कारवाई करावी असे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख साहेब यांनी असे आश्वासन दिले की या प्रकरणातील आरोपी तपशील सर्व आरोपी यांच्यावरती योग्य ती कारवाई एकही आरोपीला सोडणार नाही असं आश्वासन देण्यात आलं आहे आंदोलनकर्त्यांनी वतीने आमरण उपोषणाचा इशारा वेळी दिला आहे निवेदन सादर करताना वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी गौतम पगारे वैभव मोकळ संदीप मोकळ महेश पाखरे रवी पवार संजय भालेराव शैलजा सावळे अरुणा पंडित मनीषा ब्राह्मणे संगीता जगधणे संगीता मिसाळ सविता भालेराव आदी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते निर्भीड ज्योत न्यूज प्रतिनिधी नाशिक अशोक पगारे उपसंपादक